नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले आपले खूप खूप स्वागत करत आहे. आपण पाहत आहोत वृत्तपत्रातील जाहिराती व बातम्यांवर आधारित प्रश्न. पहा मुलांनो, वर्तमानपत्रामध्ये खेळ, मनोरंजन, राजकीय, आर्थिक, नैसर्गिक आपत्ती, ऋतू, जागतिक घडामोडी याविषयी बातम्या असतात. बातमीचे शीर्षक कोणत्या घटनेसंबंधी आहे, शीर्षकातील मजकूर कोणत्या विषयासंदर्भात आहे, बातमीच्या शीर्षकावरून कोणता ऋतू आहे, बातमी कोणत्या घटनेशी संबंधित आहे यावर आधारित प्रश्न विचारले जातात. विद्यार्थ्यांनी वर्तमानपत्राचे नियमित वाचन केल्यास विद्यार्थ्यांच्या आकलनशक्तीत वाढ होणे अपेक्षित आहे. म्हणून शिष्यवृत्ती परीक्षेत या घटकाचा समावेश करण्यात आला आहे. चला तर मुलांनो, आता पाहूया आपण आपली बातमी. बातमीचे शीर्षक आहे, हस्तव्यवसायाला प्राधान्य द्या, प्राचार्य पाटील. आमच्या वार्ताहराकडून सातारा, 14 नोव्हेंबर. बालदिनाचे औचित्य साधून मुलांच्या कार्यक्रमात प्राचार्य पाटील सर यांनी मुलांच्या हस्तव्यवसायाला प्राधान्य द्यावे, विद्यार्थ्यांच्या क्रियाशीलतेला चालना देऊन त्यांच्या मानसिक शक्तीचा विकास घडवून आणावा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा जीवनाशी संबंध जोडणे, ते जीवन उपयोगी होईल, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाबरोबरच शारीरिक मानसिक विकासाकडे वाटचाल होईल असे प्रतिपादन केले. पहा मुलांनो, ही होती एक छोटीशी आणि छानशी बातमी. आता पाहूया या बातमीवरील प्रश्न. प्रश्न पहिला, हस्तव्यवसायामुळे डॅश डॅश. पर्याय क्रमांक अ, क्रियाशीलतेला चालना मिळते. पर्याय क्रमांक ब, हस्तव्यवसाय जीवन उपयोगी आहे. पर्याय क्रमांक क, हस्तव्यवसायाचा संबंध शिक्षणाशी जोडता येत नाही. चला तर मुलांनो, आपण पाहूया पर्याय क्रमांक 1 फक्त अ बरोबर, पर्याय क्रमांक 2 अ व ब बरोबर, पर्याय क्रमांक 3 अ ब क बरोबर, पर्याय क्रमांक 4 अ व क बरोबर. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचं योग्य उत्तर. हस्तव्यवसायामुळे डॅश डॅश. पर्याय क्रमांक अ, क्रियाशीलतेला चालना मिळते. पहा मुलांनो, हस्तव्यवसायामुळे विद्यार्थ्यांच्या क्रियाशीलतेला चालना मिळते. पर्याय क्रमांक ब, हस्तव्यवसाय कसा आहे मुलांनो, जीवन उपयोगी आहे, त्याचा जीवनात उपयोग होतो. पर्याय क्रमांक क, हस्तव्यवसायाचा संबंध जीवनाशी जोडता येत नाही. पहा मुलांनो, बातमीमध्ये दिलेलं आहे ते जीवन उपयोगी होईल, त्यामुळे पर्याय क्रमांक क हा पर्याय चुकीचा आहे. त्यामुळे इथे पर्याय क्रमांक 2 अ व ब हे बरोबर पर्याय क्रमांक आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे अगदी बरोबर उत्तर आहे, पर्याय क्रमांक 2. चला तर मुलांनो, आता पाहूया आपण आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, प्रतिपादन करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? पहा मुलांनो, प्रतिपादन करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आहे स्पष्ट करून सांगणे. पहा मुलांनो, आपल्याला वाक्प्रचार, म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द या गोष्टीही पाठ करणे आवश्यक आहे. चला तर आता आपला आपण पाहूया आपला प्रश्न तिसरा. प्रश्न क्रमांक 3, बालदिन म्हणून कोणाचा जन्मदिवस साजरा केला जातो? पर्याय क्रमांक आहे 1 महात्मा गांधी, पर्याय क्रमांक 2 लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 3 क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, पर्याय क्रमांक 4 पंडित जवाहरलाल नेहरू. पहा मुलांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर बालदिन म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस साजरा केला जातो, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता पाहूया आपली पुढची बातमी. चला तर पुढची बातमी आहे, पुढच्या बातमीचे शीर्षक आहे विद्यार्थ्यांनी फेडले समाजाचे ऋण. पुणे प्रतिनिधी, तारीख 20, पुण्यातील जनशाळा विद्या मंदिर या शाळेत दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध वस्तूंचे प्रदर्शन भरले होते. दिनांक 15 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध बालकलाकार सानवी केंद्रे हिच्या हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. विद्यार्थ्यांनी सुगंधी उटणे, रंगीत आकाशकंदील, सुगंधी लिक्विड सोप, सुगंधी मेणबत्त्या तयार केल्या होत्या. आकर्षक रंगकाम केलेली लक्ष्मीची पावले आणि तुळशी वृंदावन यांचे लोकांनी विशेष कौतुक केले. दिनांक 19 ऑक्टोबरला स्नेहघर अनाथालयाच्या अध्यक्षा अनघा फेने यांच्या हस्ते समारोप करताना जमलेल्या सर्व निधी विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द केला. सुपूर्द केला म्हणजे देऊन टाकला, सुपूर्द करणे, देऊन टाकणे. चला तर मुलांनो, ही होती बातमी. आता पाहूया या बातमीवरील प्रश्न.
चला तर मुलांनो, या बातमीवरील प्रश्न. प्रश्न पहिला, विद्यार्थ्यांनी समाजाचे ऋण कसे फेडले? पर्याय क्रमांक 1, अनाथालयास मदत करून. पर्याय क्रमांक 2, लोकांसाठी पणत्या उटणे बनवून. पर्याय क्रमांक 3, वस्तूंचे प्रदर्शन भरून. पर्याय क्रमांक 4, शाळेत प्रवेश घेऊन. चला तर मुलांनो, पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. पहा मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर बातमीतील शेवटच्या ओळीत आहे. पहा, स्नेहघर अनाथालयाच्या अध्यक्षा अनघा फेने यांच्या हस्ते समारोप करताना जमलेला सर्व निधी विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द केला, म्हणजे देऊन टाकला. अनाथालयाला त्यांनी काय केलं? सर्व निधी देऊन टाकला. म्हणजे पर्याय क्रमांक 1, अनाथालयास मदत करून. पर्याय क्रमांक 1 हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आपण पाहूया आता आपला प्रश्न पुढचा. प्रश्न दुसरा, कालावधी किती दिवसाचा होता? कालावधी किती दिवस होता? पर्याय क्रमांक 1 4, पर्याय क्रमांक 2 6, पर्याय क्रमांक 3 2, पर्याय क्रमांक 4 5. पहा मुलांनो, आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, प्रदर्शनाचा कालावधी किती दिवसाचा होता? पहा, आता आपण पाहूया या प्रश्नाचं योग्य उत्तर. पहा मुलांनो, प्रदर्शन कधी सुरू झालं होतं? 15 ऑक्टोबर. आणि त्याचा समारोप कधी झाला होता? दिनांक 19 ऑक्टोबर. हो की नाही? मग 15 ते 19 ऑक्टोबरपर्यंत दिवस जर आपण मोजले तर होतात 5 दिवस. म्हणजे पर्याय क्रमांक 4 5 हे उत्तर अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला तर मुलांनो, आता पाहूया आपण आपला प्रश्न तिसरा. प्रश्न तिसरा आहे, बातमीचा विषय कोणत्या घटकावर आधारित आहे? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 सांस्कृतिक, पर्याय क्रमांक 2 सामाजिक, पर्याय क्रमांक 3 मनोरंजन, पर्याय क्रमांक 4 राजकीय. पहा मुलांनो, बातमीचा विषय कोणत्या घटकावर आहे? तर बातमीचा विषय आहे सामाजिक. पर्याय क्रमांक 2 हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आज पाहिलेले आहेत आपण आपल्या बातम्यांवरील प्रश्न.